एकाच कस्टमरचे बारा ब्लाऊज होते. ते माझ्यापासून पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर राहतात, पण त्यांना ब्लाऊज छान बसते म्हणून ते माझ्याकडे एकाच वेळी ब्लाऊज शिवून घेऊन जातात. तीन अस्तरचे ब्लाऊज होते आणि नऊ साधे ब्लाऊज होते. आता पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्यानंतर मी प्रत्येक वेळेस ब्लाऊजवरती प्रेस करते, म्हणजे आपण जशी स्टिचिंग केलेली असते ती फिनिशिंगमध्ये दिसावी. आपण इतक्या मेहनतीनं ब्लाऊज शिवतो आणि फक्त प्रेससाठी आपण टाळाटाळ करायची नाही, म्हणजे आपली स्टिचिंग ही फिनिशिंगमध्ये दिसावी यासाठी आपण प्रेस मारायची आहे. जर पायपिंगचा ब्लाऊज असेल तर पायपिंगवरती आवर्जून प्रेस मारायची आहे. आता यातले काही ब्लाऊजांचा व्हिडिओ मी लाईव्ह व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. ब्लाऊजमधून वेळात वेळ काढून मी छोटे छोटे व्हिडिओ बनवत असते, म्हणजे तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स समजाव्या. काही कस्टमरच्या पायपुसणीच्या पण ऑर्डर असतात, त्या पण पूर्ण कराव्या लागतात. तुम्ही जर नवीनच ब्लाऊज शिकत असाल तर तुम्ही काय करायचं, एकदम शांततेने ब्लाऊज शिवायचे, प्रत्येक स्टेप लक्षात घ्यायची आहे. म्हणजे घाईघाईने कटिंग करायची आणि स्टिचिंग करायची असं नाही करायचं. जर बाहेरचे कस्टमरचे ब्लाऊज घेत असाल तर व्यवस्थित पूर्ण मापे घेऊन घ्यायचे आलेल्या ब्लाऊजवरती आणि त्यानुसार ब्लाऊज जवळ घ्यायचा आहे शिवते वेळेस आणि बरोबर त्याच पद्धतीने बरोबर मापावरती स्टिचिंग करायची आहे, अंतरावरती बरोबर. ब्लाऊजचं मेन फिटिंगचं माप जे आहे, जे मोंडा गोलाईचं आणि कमरेचं माप, हे दोन माप मेन फिटिंगचे आहे, जे ब्लाऊज फिटिंग करण्याला आपल्याला खूप मदत करते. हे माप तुम्ही अंगावरून घेऊ शकता किंवा ब्लाऊजवरती जर परफेक्ट मापाचं ब्लाऊज असेल तर ब्लाऊजवरून सुद्धा हे माप तुम्ही घेऊ शकता. जे साधे ब्लाऊज होते ते मी एकाच वेळी नऊ ब्लाऊजांची कटिंग केली होती. म्हणजे बाबा कटिंग जर एक समान असेल तर आपल्याला बरोबर ब्लाऊज शिवायला सुद्धा एक समान स्टिचिंग होते, पूर्ण ब्लाऊजांची कमी जास्त होत नाही. आणि ज्या एका कटिंगवरती मी बाकीच्या अस्तरांची कटिंग केली होती, जे तीन ब्लाऊज होते अस्तरचे, तर अशाच पद्धतीने मी नेहमी एक सोबत कटिंग करत असते. म्हणजे एकाच वेळी जर आपल्याकडे जास्त ब्लाऊज आले तर आपण एकाच वेळी कटिंग करायची आहे. आणि इथे बघा माझी प्रेस करून झालेली आहे पूर्ण ब्लाऊजांना आणि तुम्ही बघू शकता अंदाज लावून एक समान पूर्ण फिटिंग आपली आलेली आहे. जसे ब्लाऊज मी ठेवत आहे त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही बघू शकता, आपली बाही वगैरे सगळं काही आपलं एक समान आहे. इथे ब्लाऊज टाकल्यानंतर आपल्याला लगेच बाहीचा अंदाज येतो. समोरचा जो भाग असतो बाहीचा तो मागच्या भागापेक्षा कमी असतो, म्हणजे आपली फिटिंग ही ब्लाऊजची परफेक्ट फिटिंग येते. बाहीनुसारच आपल्याला अंदाज लावला जातो. गळेसुद्धा बघून घ्यायचे, समोरचे दोन्ही एक समान आहे की नाही. आणि आपली साईड उंचीसुद्धा बघू शकता तुम्ही, सर्व ब्लाऊजांची एक समान साईड उंची आहे, जी बाहीपर्यंतची साईड उंची असते. आणि इथे सर्व ब्लाऊज माझे कंप्लीट झालेले आहेत.